महत्त्वाच्या घडामोडी. पहिली घडामोड म्हणजे युद्धखोर पाकिस्तान पुन्हा एकदा पाकिस्ताननं दगाबाजी केलेली आहे. घोषणा झाल्यानंतर तीन तासातच पाकिस्तानी लष्करानं शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं. आणि दुसरी महत्त्वाची घडामोड म्हणजे केंद्र सरकारनं पाकिस्तानसोबत शस्त्रसंधी का केली असा सवाल आता विरोधक विचारतायत. यामध्ये तिसरी महत्त्वाची घडामोड म्हणजे ऑपरेशन सिंदूर अजूनही सुरूच आहे. भारतीय वायुदलाच्या ट्विटमध्ये ऑपरेशन सिंदूरचा उल्लेख करण्यात आलाय. पुढची महत्त्वाची घडामोड आहे भारताचं ब्रह्मास्त्र म्हणजे ब्रह्मोस क्षेपणास्त्रासंदर्भातली. भारतानं ब्रह्मोस मिसाईलचा मारा केला असा दावा पाकिस्तानकडून केला जातोय. आणि त्या पुढची तसंच अत्यंत महत्त्वाची घडामोड म्हणजे भारत पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी झाली आहे. त्यानंतर राजधानी दिल्लीत बैठकांचा सिलसिला सुरू झाला. पंतप्रधान मोदींनी दिल्लीमध्ये महत्त्वाच्या बैठका घेत पुढील रणनीती ठरवल्याचं बोललं जात आहे. चला तर बुलेटिनमध्ये पाहूयात या संदर्भातल्या सविस्तर बातम्या. भारत आणि पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी जरी झालेली असली तरी ऑपरेशन सिंदूर मात्र अजूनही सुरूच आहे. वायुदलाकडून एक्सवर पोस्ट करण्यात आली आहे. दोन्ही देशांमध्ये अजून तरी राजकीय स्तरावर कोणतीही चर्चा झालेली नाही. केवळ दोन देशांच्या डीजीएमओ स्तरावर चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर काश्मीर प्रश्नावर भारताची भूमिका स्पष्ट आहे. एकच मुद्दा भारताचा महत्त्वाचा आहे याच्यामध्ये, तो म्हणजे पाकव्याप्त काश्मीर परत करणं. त्यासोबतच पाकिस्तान जर तिकडे लपलेल्या दहशतवाद्यांना भारताच्या स्वाधीन करणार असेल तर आम्ही पुढील चर्चेसाठी तयार आहोत, अशी भूमिका भारताची असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. दरम्यान या संदर्भात दुसऱ्या कुणाच्याही मध्यस्थीची आवश्यकता नाही, या भूमिकेवर भारत ठाम असल्याचंही सूत्रांनी सांगितलंय. भारत आणि पाकिस्तानमधील तणावाच्या पार्श्वभूमीवर शस्त्रसंधी जाहीर करण्यात आली. शस्त्रसंधीनंतरही भारताचं ऑपरेशन सिंदूर सुरूच राहणार असल्याचं भारतीय वायुसेनेकडून स्पष्ट करण्यात आलंय. ऑपरेशन सिंदूर अजूनही संपलेलं नाही अशी अधिकृत भूमिका भारतीय वायुसेनेकडून स्पष्ट करण्यात आली आहे. आतापर्यंत दिलेली जबाबदारी वायुदलानं चोखपणे बजावली आहे. तसंच कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन सुद्धा भारतीय वायुसेनेनं केलंय. तर भारतासोबत शस्त्रसंधी केल्यानंतर अवघ्या तीन तासात सीमेवर गोळीबार करत पाकिस्ताननं शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं, पण हा हल्ला भारतीय सैन्यानं परतवून लावला. युद्धखोर पाकिस्तानला भारताकडून कडक इशारा देण्यात आला. परराष्ट्र मंत्रालयाचे सचिव विक्रम मिस्री यांनी पाकच्या हालचालींवर नजर असल्याची माहिती दिलेली माहिती समोर आली आहे. तर सेनेला कारवाई करण्याचं पूर्ण स्वातंत्र्य त्यांनी दिल्याची ही माहिती आहे. त्यानंतर वायुसेनेचं एक सूचक असं ट्विट पुन्हा एकदा चर्चेत आलंय. तर ऑपरेशन सिंदूर अजूनही सुरू आहे. जे बावीस एप्रिलला जो हल्ला झालेला होता पहलगाममध्ये, त्याचा बदला घेण्यासाठी राबवलेला होता आणि पाकिस्तानच्या नऊ टेररिस्ट अड्ड्यांवर हल्ला करण्यात आलेला होता, ते उद्ध्वस्त करण्यात आले होते. ते ऑपरेशन सिंदूर अजूनही सुरूच असल्याचं वायुसेनेनं सांगितलंय.
दरम्यान काश्मीर प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी आपण मध्यस्थी करणार असं मोठं विधान अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलं होतं. या संदर्भात त्यांनी केलेली एक्सवरील पोस्ट चर्चेत आली. भारत पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधीचा करार आपण घडवून आणल्याचा दावा ट्रम्प यांनी केला होता. या संदर्भात त्यांनी एक्सवर पोस्ट सुद्धा केली. त्यानंतर त्यांनी आज पुन्हा एकदा पोस्ट करत काश्मीर प्रश्नी तोडगा काढण्यावर भाष्य केलंय. पण काश्मीर प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी कोणाच्याही मध्यस्थीची आवश्यकता नाही असं तज्ज्ञांचं मत आहे. तर या मुद्द्यावर संजय राऊतांनी सरकारवर टीका केली आहे.
आणि अमेरिकेच्या पापानं वॉर का थांबवलं आमचं? हा त्यांचा पापा असेल, या देशाचा पापा नाहीये. तुम्ही पापा घेत बसा त्यांचा, आम्हाला काय पडलेलं नाहीये. जोपर्यंत ज्या सहा अतिरेक्यांनी सव्वीस महिलांचं कपाळावर सौभाग्य पुसलं त्यांचा खात्मा होत नाही तोपर्यंत ऑपरेशन सिंदूर पूर्ण होत नाही. कुठे आहेत ते सहा? काय करतायत ते लोक?
कुठल्याही इतर देशांना भारत आणि पाकिस्तानच्या या इश्यूमध्ये नाक खुपसण्याची आपण संधी द्यायला नको. काश्मीरच्या प्रश्नावरती आम्हाला कोणाकडनं पण डिप्लोमॅटिक एफर्टची गरज नाही आहे. जे काही आम्हाला काश्मीरचा जो ओनली पेंडिंग इश्यू आहे की तो म्हणजे पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीर हा आमचा भाग आहे. याच्याशिवाय कुठलाही इश्यू पेंडिंग नाही आहे. तर असे जे म्हणजे निगोसिएशन करण्याचे प्रयत्न करणारे जे देश आहे, मग ते अमेरिका असो की चीन असो, त्यांना सांगा आमच्यापासून दूर राहा आणि आम्हाला फालतू तुमच्याकडनं ॲडवाईसची गरज नाही.
कश्मीर का और पाकिस्तान और भारत का मसला जो है उसमें हमको तीसरा कोई हकदार नहीं चाहिए. हमको पता है पूरा कश्मीर हमारा है और उसको कैसे हथियाना ये भी हमको पता है. हमारी सेना पूरी तरह से तैयार है उस चीज़ में और सक्षम भी है कि हम कश्मीर को ले सकते हैं. हमको प्रवचन की ज़रूरत नहीं है किसी को और क्रेडिट लेने की भी ज़रूरत नहीं है. अमेरिका ने जो अपील किया हमसे सीज फायर वायलेशन का, ठीक है, you know that is okay, but then किस बलबूते पर किया है? क्या अभी इसके बाद आतंकवादी हमला हमारे देश पर होगा तो क्या अमेरिका उसकी जिम्मेदारी लेगा? पाकिस्तान का एक ही जवाब है और वो है military action and nothing else.